नमस्कार, मी प्रभाकर दिनकर पाटील, राहणार घाणेगाव. माझी अशी तक्रार आहे की माझे 394मध्ये 6 हेक्टर 12 12 आर एवढे क्षेत्र आहे या आणि माझ्या शेतात पहिल्यापासून एक पानंद रस्ता आहे व दुसरा सोलापूर जिल्हा नकाशामध्ये एक मानेगाव घाणेगाव असा असा रस्ता आहे. हे 2 रस्ते अस्तित्वात असूनसुद्धा तिसरा रस्ता मागतायत आणि तिसरा रस्ता मागत असताना पूर्वीचे तहसीलदार आदरणीय ऋषिकेश शेळके साहेब यांनी कुठल्याही कागदपत्राचा न विचार करता, न पाहता त्यांनी तिसऱ्या रस्त्याची परवानगी दिली. आणि ती परवानगी देताना त्यांनी जे ज्यावेळेस आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांनी पाणी अडवा पाणी जिरवा ही जी संकल्पना निर्माण केलेली होती, त्याच्यामध्ये आम्ही ओढ्याचे रुंदीकरण खोलीकरण करून त्याच्यामध्ये अंदाजे 50 फूट रुंद, 20 फूट खोल आणि 400 फूट रुंद संपूर्ण क्षेत्र हे माझ्या माझ्या पूर्ण गटामध्ये असून आम्ही ते ठेवलेलं होतं. पण ते ओढ्याचं पात्र आदरणीय ऋषिकेश शेळके साहेबांनी त्यावेळेस त्यांना सांगितलं की ते मी ओढ्याचं पात्र बुजवा आणि तुम्ही तिथून जा ये करा. ते ओढ्याचं पात्र बुजवल्यामुळं माझ्या शेतातली बरीचशी माती मागच्या पावसात अतिवृष्टीमुळं वाहून गेली आणि माझे 8 ते 10 लाखाचं नुकसान झालेलं आहे. याची पूर्ण जबाबदारी या ऋषिकेश शेळके साहेबांनी घ्यावी. आणि माझं एक महसूल मंत्री, आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी संसदेत हा विषय मांडला की एका गटात एक एक रस्ता असेल तर दुसरा रस्ता द्यायची काहीच गरज नाही, तर माझ्या गटात 2 रस्ते असतानासुद्धा तिसरा रस्ता कसा काय देऊ शकता? आणि मागच्या वेळेस ही केस माझी कोर्टामध्ये असताना आदरणीय कोर्ट कमिशन इथं आला असताना त्यांनी त्यांना ऋषिकेश साहेबांनी फोन करून मॅनेज करून त्यांनी हे दोन्ही रस्ते त्यांच्या स्टेटमेंटमध्ये दाखवले नाहीत. म्हणजे असं सामान्य शेतकऱ्यांनी असं जर शेतकऱ्यांना त्रास देत असतील तर त्यांनी कुठं जायचं कुठं? माझं आदरणीय मुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेबांना आदरणीय हे म्हणणं आहे की माझ्या या जे मी स्टेटमेंट देतो याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून योग्य ती कारवाई करावी, ही माझी नम्र विनंती आहे. आणि हे माझ्याकडं भूमी अभिलेखचा नकाशा आहे, याच्यामध्ये 2 रस्ते अस्तित्वात असून वापरात पण आहेत. हीच माझी त्यांना कळवळीची नम्र विनंती आहे.
शरद उत्तम शिंदे यांनी तिथनं बार्शी तहसीलमध्ये ते मंडळ अधिकारी आहेत, ते काय करतात आम्हाला त्रास देण्यासाठी 20 फुटाचा रस्ता पांदन असताना तरी पण आम्हाला त्रास देण्यासाठी त्यांनी माझ्या शेतातून, राजेंद्र शिंदे यांच्या शेतातून रस्ता मागितला आहे. जर ती रस्ता जर झाला तर मुख्यमंत्र्यांनी वगैरे वगैरे कोण असतील त्यांनी काळजी घ्यायचं, नाही तर मी आत्महत्या करून मरणार आहे तिथंच. हे जे तुम्ही माझा नवरा मी सगळेजण आत्महत्या करणार तिथं जर काय झालं तर. त्याची तुम्ही सगळ्या मंत्र्यांनी काळजी घ्यायची आणि ती ही करायचं.